आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही अतिशय सकारात्मक आहे, प्रेरणा देणारी आहे आणि माझी खात्री आहे की ही गोष्ट तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच प्रेरणा आणि आनंद मिळणार आहे. ही गोष्ट मी एका वेबसाईटवर वाचली आहे, पण तिथे त्या लेखकाचं नाव दिलेलं नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. पण मला अतिशय खात्री आहे की ही गोष्ट नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर ही गोष्ट आहे टीचर आणि विद्यार्थी या दोघांच्या मधली. तर ही गोष्ट अमेरिकेतील आहे. एकदा एक क्लास भरलेला होता शाळेमध्ये आणि त्या क्लासमध्ये म्हणजे नववीचा तो क्लास होता आणि त्यांच्या ज्या क्लास टीचर होत्या त्या क्लासमध्ये आल्या आणि त्या नेहमीप्रमाणेच त्यांना दररोज काहीतरी क्लासमध्ये असाइनमेंट किंवा एक्झरसाईज त्या देत होत्या. तर आज टीचरनी ठरवलं की आज थोडा वेगळा एक्झरसाईज आपण विद्यार्थ्यांना द्यावा. तर टीचरनी काय केलं की प्रत्येक विद्यार्थ्याला वहीचं पान फाडायला सांगितलं आणि त्या पानावर तुमच्या वर्गातील जे मुले मुली आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्या सर्वांचं नाव लिहायला सांगितलं. मग सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या वहीचे दोन पानं फाडली. त्या वर्गामध्ये तीस विद्यार्थी होते. त्यांनी दोन पानं फाडली आणि मग त्यामध्ये त्यांनी आपल्या वर्गातील मुलांचं किंवा मुलींचं जे काही नाव असेल ते क्रमाने त्यांनी असं लिहिलं. आणि टीचरनी त्यांना सांगितलं की नाव लिहिताना तुम्ही त्यामध्ये दोन ओळी सोडून नाव लिहायचं. म्हणजे एक नाव लिहिलं की दोन ओळी सोडून द्यायच्या आणि नंतर दुसरं नाव लिहायचं. तर सर्व विद्यार्थ्यांनी असे नावं लिहिले. नंतर टीचरनी सांगितलं की आता तुम्हाला त्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या दोन गोष्टी चांगल्या आहेत किंवा कोणते गुण तुम्हाला त्यांचे आवडते किंवा कोणता त्यांचा पॉईंट तुम्हाला असा खूप आवडतो, तो पॉईंट किंवा पॉईंट्स किंवा ते गुण तिथे तुम्हाला तिथे काय आवडतं तुम्हाला त्या तुमच्या मित्रांविषयी, मैत्रिणींविषयी ते तिथे लिहायचं आहे. तर मग सगळे विद्यार्थी आनंदित झाले आणि एकमेकांकडे बघायला लागले की या आणि शोधायला लागले की याच्यामध्ये कोणते चांगले गुण आहेत आणि ते पॉईंट्स मग त्यांनी तिथे नोट डाऊन केले. मग टीचरनी ते जे असाइनमेंट होतं ते सगळं कागद गोळा केले आणि मग टीचर घरी गेल्या. रविवारला टीचरनी काय केलं की प्रत्येक विद्यार्थ्याचं एक सेपरेट पान तयार केलं. स्वतःच्या हाताने त्यांनी ते लिहिलं आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव आणि तिथे त्याचे जे वैशिष्ट्य आहे, त्याचे जे गुण आहे मुलांनी सांगितलेले ते सर्व त्यांनी लिहून काढले आणि असे तीसचे तीसही कागद त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावाचे तयार केले आणि सोमवारला त्या ते सर्व कागद सोबत घेऊन आल्या आणि आल्यानंतर क्लासमध्ये त्यांनी ते कागद सर्व विद्यार्थ्यांना त्याच्या नावाप्रमाणे त्याचं वाटप केलं.
मग विद्यार्थी ते बघून खूप आनंदित झाले आणि आपसामध्ये कुजबूज करायला लागले आणि सर्वांना असं वाटायला लागलं की अरे, माझ्यामध्ये एवढे चांगले गुण आहेत, मला तर माहितीच नव्हतं, किंवा हा माझ्याबद्दल एवढा चांगला विचार करतो, ही मला एवढं चांगलं म्हणते. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसायला लागला आणि एक असं की आपल्यामध्ये पॉझिटिव्ह हे पॉईंट्स असून आपल्याला माहिती नाही पण आपल्या वर्गमित्रांना हे माहिती आहे, यामुळे सगळा वर्ग असा आनंदित झाला. मग कालांतराने ती गोष्ट तिथे संपली, म्हणजे त्यांचं ते असाइनमेंट तिथे संपलं आणि काय झालं की मग ते मुलं नववीतून दहावीत गेले. दहावीनंतर मग ते कुठे आपापल्या कॉलेजमध्ये, कोणी दुसऱ्या कॉलेजमध्ये, अकरावी बारावीला कोणी कुठे कुठे असे दूर दुसऱ्या म्हणजे शहरामध्ये ते विद्यार्थी निघून गेले आणि मग ते मोठे झाले. मग कालांतराने काय झालं की त्या टीचरचं नाव ॲना टीचर होतं. तर त्यामधील एक जो मुलगा होता मार्क नावाचा, तो सैन्यात भरती झाला आणि व्हिएतनामचं वार सुरू असताना त्या वारमध्ये तो मुलगा शहीद झाला, मरण पावला. मग तिथे ह्या टीचर पण योगायोगाने गेल्या होत्या आणि काही स्टुडंट पण आले होते. मग तिथे गेल्यानंतर त्या ज्या शहीदाचं जे अंत्यसंस्कार असतात, जे शाही संस्कार असतात त्यांचे, त्याप्रमाणे ते पार पडले आणि संस अंत्यसंस्कार करत असताना त्याच्या पॉकेटमधून तेथील लोकांनी एक चिठ्ठी आणून दिली, एक कागद आणून दिला त्याच्या आईवडिलांना. आणि मग सगळा कार्यक्रम संपला. मग ते सगळं झाल्यानंतर फ्युनरल वगैरे, मग ते सर्वांचं गेट टुगेदर, मग जेवायला गेले. तर तिथे गेल्यानंतर मग टीचर होत्या आणि बाकीचे जे काही स्टुडंट तिथे आले होते, तर त्यांनी टीचरला ओळखलं की अरे, ह्या तर आपल्या ॲना टीचर आहेत आणि त्या आधीच त्यांच्या फेवरेट टीचर होत्या. मग ते जे ती जी चिठ्ठी त्याच्यामधून ती दिलेली होती, तर ती चिठ्ठी त्याच्या आईवडिलांनी सांगितलं की ॲना टीचर कोण आहे, मलाही त्यांना भेटायचं आहे. कारण मार्क नेहमी सांगत होता की ॲना टीचरनी ही आमची जी म्हणजे जे पॉझिटिव्ह पॉईंट्स दिलेले आहे तर हे त्याला फार आवडलेलं होतं. आणि ती चिठ्ठी एवढी निर्जीव झालेली होती की त्याला चिकटपट्ट्या वगैरे लावलेल्या होत्या, पण तरीही त्यांनी ती जपून ठेवलेली होती आणि प्रत्येक वेळीस तो ती चिठ्ठी सोबत पॉकेटमध्ये घेऊन जात होता. मग इतरही विद्यार्थी सांगायला लागले की माझ्याकडे सुद्धा चिठ्ठी आहे, मी माझ्या कपाटामध्ये ड्रॉवरमध्ये ठेवलेली आहे. कुणी म्हणत होतं, एक मुलगी म्हणाली की माझ्या पर्समध्ये आहे, दुसरी मुलगी म्हणाली की मी माझ्या लग्नाच्या अल्बममध्ये ती लावलेली आहे, एक मुलगा म्हणाला की मी कायम ते सोबत ठेवतो. तर असं प्रत्येकजण मग सांगायला लागलं आणि मग टीचरलासुद्धा म्हणजे खूप असं अगदी भरून आलं, त्या पण गहिवरून आल्या आणि सर्वांनाच तो उपक्रम, पॉझिटिव्ह उपक्रम हा सर्वांना आवडला.
तर सांगायचं तात्पर्य हे आहे की आता तर आपण स्टुडंट नाही आहोत, पण जे स्टुडंट आहेत, जे टीचर आहेत, ते लोक हे असाइनमेंट या प्रकारचं शाळेतील, विशेषतः शाळेतील टीचर, कारण शाळेमध्येच जास्त संस्कार होतात कॉलेजपेक्षा, तर शाळेतील टीचर हा उपक्रम आवर्जून राबवू शकतात. पण आता जे मोठे झालेले आहेत किंवा जे जे नाही आहे त्या याच्यामध्ये शाळेमध्ये वगैरे, दुसऱ्या सर्व्हिसमध्ये आहे, तर ते लोकंसुद्धा आजकाल बघा की सोशल मीडियाद्वारे आपण एकमेकांच्या बरेच म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि कोणता काही दिनविशेष असेल किंवा कुणाचा बड्डे असेल किंवा काही विशेष काही असेल तर त्या दिवशी आपण आवर्जून त्यांना काहीतरी विश करत असतो. आणि मग अशा वेळेस जर आपण त्या व्यक्तीच्या पॉझिटिव्ह पॉईंट्स त्यांना आपण लिहून पाठविले काही सोशल मीडियावर किंवा तुम्ही हाताने लिहू शकत असाल तर ते त्यांना ग्रीटिंग्सद्वारे दिले, तर काय होतं की पॉझिटिव्ह पॉईंट्स सांगायला खूप मन मोठं लागतं, कारण निगेटिव्ह पॉईंट्स सतत इतरांच्या चुका दाखवणे आणि निगेटिव्ह पॉईंट्स सांगणे यामध्ये आपण तत्परच असतो. पण तुम्ही बघा, तुम्ही असं पॉझिटिव्ह पॉईंट्स इतरांचे त्यांना तुम्ही सोशल मीडियावर वगैरे सांगा. आणि एवढंच नव्हे की नातेवाईक किंवा नातेवाईकच पाहिजे असं नाही, पण आपल्या आजूबाजूचे बिल्डिंगमधले खालचे वरचे जे लोकं असतात किंवा शेजारचे, त्यांनाही जर तुम्ही असं पॉझिटिव्ह पॉईंट्स त्यांच्या काही विशिष्ट दिनाच्या दिवशी किंवा आपले काही जे असतात सणवार वगैरे त्यानिमित्ताने जर आपण त्यांना पाठविले तर बघा एक अशी सकारात्मकतेची अशी एक शृंखलाच निर्माण होईल. आणि त्या टीचरलासुद्धा काय वाटलं होतं की म्हणजे जसं की त्यांनी तसं एक बुकच बनवलं होतं, the book of positive aspects, सकारात्मक पैलूचं पुस्तक. तर तशासारखंच आपल्याजवळ कोण काय करतं इकडे लक्ष न देता आपण जर हे सुरू केलं, आणि नक्कीच हा उपक्रम सुरू करा. तुमच्या आजूबाजूला जे कोणी असेल त्यांना सोशल मीडियाद्वारे, जे टीचर असेल, जे स्टुडंट असेल ते क्लासमध्ये राबवू शकतात आणि इतर मग या मीडियाद्वारे हे करू शकतात. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.